मित्रांनो नमस्कार. बकरी ईद स्पेशल टॉप क्वालिटी हंसा, सिरोही, बिटल आणि कोटा बोकड विक्रीसाठी आहेत नाथछाया गोट फार्म मध्ये. हे पहा, सुरुवातीला हे पहा हंसा बोकड, बाकी पुढे पाहूयात. प्युअर हंसा टॉप क्वालिटीमध्ये हे पाच बोकड आहेत समोरचे. सहा दात आणि आठ दात झालेले बोकड आहेत मित्रांनो. वजन 60 ते 70 किलोपर्यंत. सहा दात, आठ दात, वजन 60 ते 70 किलोपर्यंत. बकरी ईद स्पेशल क्वालिटी पाहू शकता मित्रांनो आपण. प्युअर हंसा टॉप क्वालिटीमध्ये बोकड आहेत. हे हंसा बोकड, काही बिटल आहेत, काही सिरोही आहेत आणि काही कोटा. बकरी ईद स्पेशल बोकड उपलब्ध आहेत नाथछाया गोट फार्ममध्ये. आणि यानंतर हे पहा, समोरचे हे काही बोकड आहेत. यामध्ये कोटा आहे, हंसा आहे टॉप क्वालिटीमध्ये. हे काही बोकड आहेत. यानंतर हे पहा समोर, यामध्ये सिरोही, हंसा, सहा दात, आठ दात, तसेच दोन दात, चार दात आणि सहा दात, आठ दात असे मिक्स बोकड आहेत मित्रांनो. 60, 70, 80, 90 किलोपर्यंत. हे पहा समोरचे हे बिटल बोकड आहेत. कलर वगैरे पहा, एकदम टॉप क्वालिटीमध्ये बोकड आहेत मित्रांनो. नाथछाया गोट फार्म, गाव ढोरजळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे 8390944668. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. बकरी ईद स्पेशल बोकड आहेत. धन्यवाद.